नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य जाधव आणि आपलं मनपूर्वक स्वागत आहे TPM learning सिरीजच्या पहिल्या भागात. आजपासून आपण दररोज 4 मिनिटात TPM म्हणजे काय आणि त्याचं आपल्या युनिट, कारखान्यातील महत्त्व समजून घेणार आहोत. सुरुवात करूया, TPM म्हणजे नक्की काय? TPM म्हणजे काय? TPM म्हणजे टोटल प्रोडक्टिव्ह मेंटेनन्स. एक असा सिस्टीम जिथे मशीन आणि लोक दोघंही एकत्र येऊन उत्पादन क्षमता वाढवतात. थोडक्यात सांगायचं तर टोटल म्हणजेच सगळ्यांचा सहभाग, प्रोडक्टिव्ह म्हणजे कार्यक्षमतेवर लक्ष, मेंटेनन्स म्हणजे देखभाल आणि सुधारणांचा एक सततचा प्रवास. TPM कशासाठी? मशीन वारंवार बंद पडतात, डिफेक्टेड पार्ट्स निघतात, मेंटेनन्स फक्त ब्रेकडाऊन झाल्यावरच होतो. तर मग TPM आवश्यकच आहे. TPMचं मुख्य उद्दिष्ट आहे zero breakdown, zero defect, zero accident. TPMची गरज का आहे? तुमचं प्रोडक्शन चालू आहे, पण अचानक CNC machine बंद पडली. एक पार्ट बरोबर दिसतोय पण डायमेन्शनमध्ये आउट आहे किंवा कामगाराला अपघात झाला आणि प्रोडक्शन थांबलं. यात वेळ, पैसा आणि विश्वास तिन्हींचा तोटा होतोय. TPM यासाठी आहे की हे सगळं टाळता येईल. TPM कुणासाठी? TPM हा मेंटेनन्स टीमपुरता मर्यादित नाही आहे. TPM आहे ऑपरेटरसाठी, TPM आहे मेंटेनन्ससाठी, TPM आहे सुपरवायझर आणि मॅनेजमेंट टीमसाठी. Each one is owner of his equipment, म्हणजे यामध्ये प्रत्येक कामगार आपल्या मशीनचा मालक समजून त्याची जबाबदारी घेतो. TPM कुठे सुरू झाले? TPMची सुरुवात जपानमध्ये निपॉन डेन्सो नावाच्या कंपनीमध्ये झाली. 1971 साली त्यांनी TPM सिस्टीमचा वापर करून प्रोडक्टिव्हिटीमध्ये कमालीची वाढ केली आणि आज तो संपूर्ण जगात वापरला जातोय, विशेषतः ऑटोमोटिव्ह आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये. TPMचे फायदे: ब्रेकडाऊन होत नाही म्हणून मशीन वेळेवर चालतात. डिफेक्ट कमी म्हणून गुणवत्ता सुधारते. वन पॉईंट लेसन आणि कायझन हे कामगारांचं स्किल वाढवतात. SHE पिलरच्या ऑडिटमुळे अपघात कमी होतात. OEE वाढतो म्हणजे प्रोडक्टिव्हिटी वाढते.
आता आपण हे एका उदाहरणातून समजून घेऊया. एक मशीन रोज 8 तास चालते. त्यापैकी एक तास ब्रेकडाऊन, 30 मिनिटे चेंज ओव्हर आणि काही पार्ट्स डिफेक्टमध्ये जातात आणि रिजेक्ट होतात. म्हणजे प्रोडक्टिव्ह वेळ फक्त 6.5 तास. जर TPMने हे टाळलं तर प्रोडक्टिव्हिटीमध्ये वाढ होते, वेस्टेज कमी होते आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शन जास्त मिळते. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं TPM म्हणजे काय, त्याची गरज, मूळ उद्दिष्टे आणि फायदे. हे लक्षात ठेवा, TPM म्हणजे केवळ मेंटेनन्स नव्हे, तर ते आहे झिरो लॉस कल्चर, म्हणजेच ती एक संस्कृती आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण TPMचे 8 पिलर्स कोणते आहेत ते पाहणार आहोत, जे या सिस्टीमचा कणा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, माहिती उपयोगी वाटली तर शेअर करा आणि TPM शिकल्यानंतर पुढचं पाऊल टाकायचं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.